कळवण तालुक्यातील जामुनपाडा येथील जिल्हा परिषद शाळेची एक वर्गखोली रविवारी अचानक कोसळली. सुदैवाने रविवार असल्याने शाळा बंद होती, मात्र मोठी दुर्घटना त्यामुळे टळली आहे. मात्र ही घटना म्हणजे प्रशासनाच्या बेपारवाईचा जिवंत पुरावा असून विद्यार्थ्यांच्या जीवाशी सुरू असलेल्या खेळावर ग्रामस्थांनी तीव्र शब्दात संताप व्यक्त केलेला आहे. या शाळेची इमारत अनेक वर्षांपासून जीर्ण अवस्थेत असून याबाबत ग्रामस्थांनी आमदार, खासदार तसेच जिल्हा परिषद प्रशासनाकडे वारंवार लेखी आणि तोंडी स्वरूपात तक्रारी, अहवाल आणि निवेदने सादर केली होती. तरी देखील कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने अखेर वर्गखोली कोसळून प्रशासनाच्या दुर्लक्षाचा पर्दाफाश झाला आहे. जर ही घटना शाळा सुरू असताना घडली असती तर अनेक निष्पाप विद्यार्थ्यांचे प्राण गेले असते. त्याची जबाबदारी कोण घेणार, असा संतप्त सवाल पालक आणि ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. आधी शिक्षक नव्हते, आता वर्गखोल्याच नाही. सुमारे 2 वर्षांपूर्वी या शाळेत शिक्षक नसल्याने संतप्त पालक आणि विद्यार्थ्यांनी पायी मोर्चा काढून प्रशासनाचे लक्ष वेधले होते. त्यानंतर शिक्षकांची नियुक्ती झाली, मात्र आज शाळेत बसण्यासाठी सुरक्षित वर्गखोल्याच नसल्याने विद्यार्थ्यांचे शिक्षणच धोक्यात आलेलं आहे. शिक्षक आहेत, विद्यार्थी आहेत, वर्गखोल्या नाहीत, अशी गंभीर परिस्थिती जामुनपाडा शाळेत निर्माण झाली. सभामंडपांना कोट्यवधी, शिक्षणाला मात्र तुटपुंजा निधी. एकीकडे लोकप्रतिनिधी गावोगावी सभामंडप सौंदर्यकरण आणि दिखाऊ विकास कामांचे उद्घाटन करतात, मात्र विद्यार्थ्यांच्या या सुरक्षित शिक्षणासाठी अत्यावश्यक असलेल्या वर्गखोल्यांसाठी जिल्हा परिषद आणि लोकप्रतिनिधी जाणून बुजून पाठ फिरवत आहेत का, असा थेट आरोप ग्रामस्थांनी केला आहे. कोसळलेल्या वर्गखोलीची तात्काळ पाहणी करून संपूर्ण शाळेचे स्ट्रक्चरल ऑडिट करावे, नवीन वर्गखोल्यांना त्वरित मंजुरी द्यावी आणि दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, अशी ठाम मागणी ग्रामस्थांनी केली आहे. मागण्या तातडीनं मान्य न झाल्यास शाळा बंद आंदोलन, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी चेतन हिरे, कळवण.
आपले जिल्हा परिषद शाळा जामुनपाडा वारंवार पत्र व्यवहार करून सुद्धा या शाळेची आज एकदम बिकट परिस्थिती झाली आहे. आणि सुदैवाने काल रविवार होता आणि हे गावातील लहान लहान लेकरे 1 ते चौथीपर्यंत पटसंख्या 38 आहे आणि यावर्षी तर 50च्या आसपास होईल. परंतु शाळेची जर अशी परिस्थिती असली तर मुलं कुठं शिकवायची, हा प्रश्न गावकऱ्यांना आणि इथं सर्व विद्यार्थ्यांना. आता विद्यार्थी तर बाहेरच शिकून राहिले आणि अचानक ही भिंत पडली आणि कोणाला काही लागलं नाही म्हणून बरं झालं, नाहीतर आज आम्ही सर्व इथून बोऱ्या बिस्तर गावकरी आवरून पंचायत समिती कळवण इथं डायरेक्ट आंदोलन करून बसला असो. जरी त्यांनी आता डोळे उघडले नाही, एवढ्या 1-2 आठवड्यामध्ये त्यांनी शाळेवर काही लक्ष दिलं नाही किंवा बांधकाम करण्याला इथं काही पाठपुरावा केला नाही, तर आम्ही खरंच 1-2 महिन्यासाठी तिथं आंदोलनासाठी बसणार आहोत आणि शासनाने त्वरित जाग यावी असं मी सांग.
शाळाच नाही आहे तर शासनाने लक्ष द्यायला पाहिजे. आता हे लहान लहान पोरं आहेत आणि ते पोरांना बसायला बाहेर बसावं लागतं. इथं बाहेर म्हणे बसतात ग्राउंडमध्ये. तर त्यांनी सरकारने म्हणजे शासनाने या पोरांच्याकडे पाहिलं पाहिजे. आता आपले सगळे गरीब परिस्थिती आहे इकडं आणि शासनाने लक्ष दिले तर हे पोरांचं पण आता वय शिकायचं आहे, तर ते बाहेर ना फिरता आणि उन्हातानामध्ये थंडीमध्ये बसण्यापेक्षा जे काही मदत करता येईल, मदत म्हणजे शासनाने करायलाच पाहिजे.
आणि आता उन्हाळ्याचा दिवस येते. आता उन्हा दिवस येतो. नाही, शासनाने बांधून द्यायला पाहिजे.
ते शासनाने म्हणजे त्यांचं काम आहे, सरकारचा शासनाचं काम आहे.
हा, बांधायलाच पाहिजे. हा, निधी असतात ना आपल्याला.
तर ते निधी कुठला तरी उपलब्ध करून हे तात्काळ एक वर्ग तरी बसण्यासाठी उपलब्ध करून द्यायला पाहिजे.
कसं हा.
मी शासनाला विनंती करतो की हे आपले जामुनपाडा कोसवनपैकी जामुनपाडा इथली हे शाळा पडके म्हणजे पूर्ण ती दोन्ही तिन्ही वर्ग आहेत खोल्या, ते सारख्याच पडक्या झालेले आहेत. तरी त्यांनी लक्ष देऊन आणि एक तरी वर्ग तात्काळ उपलब्ध करून द्यायला पाहिजे, म्हणजे ते पोरं उन्हातानामध्ये थंडीमध्ये बसणार नाही बाहेर. तर मी शासनाला विनंती करतो की या जामुनपाडा या गावामध्ये एक वर्ग खोलगी लगेच तात्काळ तयार करून द्यायला पाहिजे अशी विनंती करतो आणि मी तेवढंच बोलून मी थांबतो.
आणि ते ठेकेदार बी बांधतात.
करायला.
तुम्ही याच्या पुढे काय प्रशासनाला?
काय पडली?
हे सकाळी पडली.
हां, काय कोणाला लागलं की नाही?
नाही, काल रविवार होता तेव्हा.
रविवारच्या दिवशी पडले का?
हो.
किती वाजता पडली? 5-6 वाजता.
गंज 9, 10, 7 वाजाकडे पडली.
हां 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 बरं झालं रविवार होता म्हणून सुदैवाने इथं जीवितहानी काही झाली नव्हती नाही. आणि शेजारी इकडे पण घरं आहेत, शेळ्या आहेत, लोक बांधतात, पण सुदैवाने ते सरायला गेल्या होत्या आणि दिवसाही शाळा पडली 9-10 वाजता. आता आपण शाळकरी मुलांकडून जाणून
तुम्हाला शाळा का आता बसायला शिकासाठी?
आहे पण एक ते आहे, पण त्या पण नादुरुस्त आहे.
ते बाकीचे आहेत ते पण असंच पडक्या झाल्या का?
हो.
आणि मग आता तुम्ही बसतात कस काय?
त्याच्यात पण तुम्हाला जीव घाबरेल का नाही त्याच्यात?
नाही, आता तुम्ही कुठं बसता? बाहेर बसता का मध्ये बसता? बाहेर का? आणि ते पण पडण्यासारख्याच आहेत का?
हो.
हां हां हां. तर मग
आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ Doctor Parth Devgaonkar, MD medicine, DNB nephrology, ESC nephrology, European Renal Association, EDTA, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. Shirdi Kopargaon road, Kokamthan, Kopargaon. Number.